साहेब नमस्कार नमस्कार सर्वप्रथम आमच्या शेतकरी बांधवांना आपली ओळख करून द्या आपलं नाव आणि गाव सांगा शंकर कदम मुक्काम पोस्ट ओके तालुका जिल्हा सातारा तालुका जिल्हा सातारा तालुका जिल्हा सातारा एकच ओके आता तुम्ही ह्या तुमच्या ऊस शेतामध्ये अल्बिरन ऑर्गनाइज ह्या संस्थेची जी काही टेक्नॉलॉजी आहे अल्ट्रा केन असेल आणि कॅल्शियम असेल फॉलिअर असेल हे साधारणतः किती वर्षापासून वापरता चार पाच वर्षापासून वापरता वापर ओके वापर okay. आणि ही टेक्नॉलॉजी तुमच्या शेतामध्ये वापरण्यापूर्वी तुमच्या उसाचं ॲव्हरेज किती निघायचं चाळीस पन्नास चाळीस पन्नास टन निघायचं चाळीस पन्नास टन निघायचं आणि ही टेक्नॉलॉजी वापरल्यापासून तुमच्या उसाच्या शेतीमध्ये काय बदल झालाय उसाचे म्हणजे उत्पन्न चांगलं वाढले हां माती पण झाली भुसभुशीत हां आणि टणीत टन एकशे दहा गेल्या वर्षी एकशे दहा आहे आता हे चालू आहे अच्छा गेल्या वर्षी एकशे दहा अवरेज निघालय आणि पूर्वी किती निघायचं पन्नास म्हणजे सन पण पन्नास साठ असणार एवढे जवळजवळ पन्नास एक टन एकरी उत्पादन वाढलेलं आहे वाढलेलं आहे ओके आपली टोटल शेती किती साहेब आमची आहे ओके सगळ्या शेतीमध्ये वापरता वापरतो ओके म्हणजे जवळजवळ पन्नास एक टनाची ग्रोथ प्रति एकर मग तुम्हाला मिळालेली आहे सोबतच मातीमध्ये पण खूप चांगला बदल झालेला तुम्हाला जाणवणारला आहे ओके टनॅजमध्ये ॲव्हरेजमध्ये उत्पन्नामध्ये सगळ्याच गोष्टीमध्ये वाढ झाली आहे आणि यावर्षी पण आपण तुमच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि बघतोय आपण तुमच्या शेतामध्ये आता आपण तुमचे काही प्लॉट फिरून बघितले तर ऊसाची जाडी जबरदस्त आहे त्याच्यानंतर पेऱ्यांची लांबी असेल आणि वॉटर शूट्स असतील हे सुद्धा प्रत्येक गटामध्ये सहा सात सहा सात वॉटर शूट आहेत आणि जवळजवळ वीस बावीस वीस बावीस कांड्यापर्यंत पोहोचलेत आहेत बरोबर ठीक आहे वॉटर शूट, हो। शूट सुद्धा पोचलेले आहेत आणि याच्यामुळे ॲव्हरेजमध्ये आपल्याला खूप चांगला बेनिफिट मिळतोय बरोबर ठीक आहे आता सोबत तुमचे सगळे तुमचे शेतकरी बंधू आहेत जे शेजारी ह्यांची ऊस शेती बघतायत साहेबांची ठीक आहे तर त्यांनी आता या चालू असलेल्या प्लॉटमधला ऊस तोडलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहेत आपल्या शेतकरी बांधवांना थोडंसं कांड्या वगैरे मोजून बघत आपण किती कांड्या आहेत या ठिकाणी थोडंसं मोजून दाखवाल हां सलीम साहेब तीन चार पाच सहा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहत्तीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस बेचाळीस त्रेचाळीस तेव्वेचाळीस पंचेचाळीस खांड्यापर्यंत ऊस आहेत आणि सर्रास असे असेल आपल्या शेतामध्ये ऊस ओके ओके अजून काय सांगू इच्छित आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही ह्या पोटर्शन वापरावं चांगलं उत्पन्न इकतं ओके आणि गेल्या ह्या पाच वर्षामध्ये तुमच्या शेतामध्ये एकरी जे काही जवळपास एकरी ची ग्रोथ आहे आणि टेक्नॉलॉजी सातत्यानं वापरल्यामुळे तुम्हाला एवढा चांगला बेनिफिट झालेला गेल्या एक वर्षी एकशे दहा टनाज पडले साहेब आपलं यावर्षी काय या अपेक्षा आहे बघा ते एकशे वीस गेलंच पाहिजे ओके आपला उसा ऊस असल्यामुळे हा थोडं ते माग सरणारसामध्ये ऊस उसामध्ये ऊस तुमचं झालं ओके प्लॉट बदली केलं नाही असं ओके ओके तरी सुद्धा जवळपास आपल्या उसाच्या कांड्यांची संख्या बघितली पंचाळीस ते पन्नासच्या घरामध्ये सुद्धा आहेत काही उसांचे तर यावर्षी सुद्धा एकशे दहा एकशे पंधरा किंवा एकशे वीस टनाच्या घरात पोचायला आपल्याला काहीच हरकत नाही आहे कारण ऊसाची जाळी पण तशी आणि वॉटर शूट्स पण तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्या शेतामध्ये आहेत ओके थोडस पाठीमागचं आपलं थोडं ऊस दाखवता उसाची जाडी वगैरे आता हे समोरचं तर बुर� आपण हातामध्ये बघतोयच ठीक आहे तर शेजारी हा ऊस तुटलेला आहे अजून शेजारी या ऊसाच्या ह्या बाजूला ऊस ऊसाच तोडणी चालूच आहे ठीक आहे मंडळी हा बघा पूर्णपणे ऊसा झोपला आहे ठीक आहे आणि ऊसाची जाडी वगैरे म्हटलं आपण वॉटर शूट्स वगैरे बघितले ठीक आहे तर जसं जसं आपण इकडं जाऊ हे बघा एक विताची साधारणतः सहा सात नऊ इंचापर्यंतची ह्या ऊसाची लांबी आहे आणि जाडी जर बघितली तर तळातून वर एक एकसारखी जाडी ठीक आहे यानंतर आपण या बाजूला पण बघितलं ठीक आहे तर वॉटर शूटची ची संख्या प्रचंड आहे हे आणि याच्यामुळं चांगलं वजन शेतकऱ्यांना भेटायला मदत होते साधारणतः पंचवीस खांड आहेत का तेवीस चोवीस तेवीस वॉटरशूटचे वॉटर ऊस पोचलेत सगळीकडे असं आहे आहेच पण बघा ना ही अविश्वसनीय झाडी आहे ठीक आहे आणि भरी ऊस आहे ओके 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 आतमध्ये सगळं ऊस पडलेला आहे साहेब ह्या अल्ट्राकेनचा सा जो काही फायदा आपल्या ऊस शेतीमध्ये झालाय याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का एकदम समाधानी आहे ओके okay, आपल्या बाकीच्या शेतकरी बांधवनी हे वापरलं पाहिजे त्यांच्या शेतामध्ये वापरलं पाहिजे ओके okay, आता आपल्या बाजूच्या शेतकरी आहेत यांनी यांची थोडी मी प्रतिक्रिया घेतो की तुमच्या ऊसाबद्दल यांचं काय मत होतं आणि आज यांचं काय मत आहे ठीक आहे दादा आपलं नाव सांगा गिरशिवराम कदम ओके okay, तुम्ही साहेबांचं पूर्वीच ऊसाची शेती बघितल्या आणि आता पण तुम्ही बघताय तुम्हाला काय बदल जाणवतोय पहिलं एवढं टेनेज नव्हतं हा आता टेनिज मध्ये त्यांचा भरपूर फरक आहे टेनिजमध्ये भरपूर फरक आहे जमीन सुद्धा अच्छा जमीन भुसभुशी झालेली आहे ओके आणि ऊसाच्या चांगला फरक पेरे पुरी एवढी निघायची एक सारखी पेरेचा अंतर पडलेला आहे ओके आणि ऊस बी चांगला वजन बी चांगला आणि उंची बी चांगली आहे ओके ग्रेट म्हणजे तुम्हाला समाधान वाटतं यांचा ऊस बघून ओके अजून एक शेतकरी बांधवांची आपण प्रतिक्रिया घेऊया दादा आपलं नाव सांगा नितीन कदम ओके तुम्हाला काय वाटतं साहेबांचा ऊस बघून साहेबांचा सा ऊस बघून फार मोठं उत्पादन निघत आहे ओके आणि ह्याच्या त्यांच उत्पादन ह्याच्या मागे आम्ही उत्पादनाची त्यांची घट होती आता प्रगती झालेली ओके ओके म्हणजे भागात असा ऊस आहे का भागात नाही ना असा ना ऊस ग्रेट ग्रेट साहेब तुम्ही थोडस तुमचा अभिप्राय आम्हाला द्यायचा अजून एकदा कि तुम्ही मुंबईला राहता ठीक आहे आणि तिथून तुम्ही अपडाऊन सुद्धा करता बरोबर ठीक आहे आणि तो जो तुमचा प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये तुमची भरलेली शेती आहे हे जे समाधान हे आमच्या शेतकरी एक थोडस शब्दामध्ये सांगायचं शेती हे टायम केली पाहिजे हा खतर टायमावर टायम सगळं पाणी नियोजन पाहिजे आणि त्याच्या आमच्या त्या जो आमच्या घरी पोरक कामाला आहे बाबू त्याचं मेन महत्व आहे तर रात्री दोन लावून त्याला उठवतो ओके आणि दारी बदली कर म्हणतो ओके पाण्याचं नियोजन पाहिजे खतं नियोजन पाहिजे आपल्या हे कंपनी हे फवारणी आळून वगैरे घेतले तू उत्पन्न चांगलं निघेल ओके थोडं लेट झाले अजून उत्पन्न असतं असता ओके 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 याच्यामध्ये अजून करू बघायला मिळाली असते ओके ओके आता पुढच्याशी तू होणार नाही पुढच्याशी पहिल्यापासून करणार हा आणि तुम्ही जर आमची खातं लिहून द्या पहिल्यापासून एंड पर्यंत हा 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 म्हणजे अजून प्रगती आमची होईल ओके ओके म्हणजे आता आपण एकशे वीस पर्यंत पोहोचलोय ठीक आहे आपण एकशे तीस एकशे पस्तीस आहे ओके okay. जी काय काय आपण या वर्षी आपण नक्की काढूया चालेल ओके धन्यवाद <laughs> okay, सगळ्यांचा खूप आभारी आहे आणि साहेबांच्या प्लॉटला वारंवार भेट देणारे झटणारे या ठिकाणी सलीम भाई आहेत ठीक आहे सलीम, <laughs> सलीम साहेब तुमची काय प्रतिक्रिया आहे महत्वाची गोष्ट म्हणजे सरांचं अत्याधुनिक जी टेक्नॉलॉजी आहे हा ती त्याबद्दल त्यांची मानसिक असली म्हणजे जाणून घ्यायचे नवीन नवीन म्हणजे ऊस शेतीमध्ये कसं डेव्हलपमेंट केली पाहिजे किंवा त्यामध्ये आपण काय नवीन नवीन बदल करला पाहिजेत ते, ते वेळोवेळी करून विचारून चिकित्सक वृत्ती आहे त्यामुळे म्हणजे मध्ये त्यांचा फरक पडलाय पन्नास टनापासून एकशे दहा टनापर्यंत एक दोन वर्ष ते शक्य शक्य नाही करून दाखवलंय त्यामध्ये बेस्ट बेस्ट त्यामध्ये आपल्या अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनीच्या आळवण्या फवार्या असतील किंवा त्यांचं रासायनिक खतांचं संतुलन असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल प्रॉपर आणि महत्वाची गोष्ट ह्या ज्या गोष्टी आहेत प्रॉपर शेड्यूल न करणं या सगळ्या गोष्टी तितक्याच महत्वाच्या होत्या आणि त्याने वारंवार ते केलेल्या ओके आणि हे जे ॲव्हरेज आहे ते एका शेतीमध्ये न निघता ते जेवढे काही त्यांचे आठ साडेआठ एकर ओ, हो, हो, हो। शेती आहे त्या प्रत्येक शेतीमध्ये चा प्रमाण आपलं वाढत म्हणजे शंभर टक्के हे आहे टोटल शेतीचं मिळून ओके एका दुसऱ्या प्लॉट मध्ये कुणीही करू शकत पण टोटल साडेआठ एकर मध्ये या पद्धतीचं उत्पादन काढणं हे फार मोठं काम आहे लक्षात घ्या जोक नाही तो जोक नाही महत्वाची गोष्ट काय वर्षी पावसाचं जे काही प्रमाण होतं ते सातत्यानं म्हणजे वाढलेलं होतं रानात पाणी साचून किंवा बऱ्याच लोकांच्या उजा आहेत म्हणजे चांगले चांगले ऊस सुद्धा फरक पडलाय तेवढ्यात असल्या परिस्थितीनुसार त्यांनी हा ऊस मला म्हणजे आता एक का आपण कांड्याची साईज बघितली असेल किंवा पेरे जर बघितले असेल तर एकशे दहा टन प्लस त्यांचा ऑवरेज निघायलाच पाहिजे त्यामध्ये काय ओके ओके आणि अजून एक गोष्ट खोडव्याबद्दल थोडस विचारायचं आहे साहेब खोडव्या बद्दल तुमची थोड्या वेळापूर्वी एक प्रतिक्रिया तुम्ही दिली होती कि किती कांद्यावरती खोडवायत आता तीस बत्तीस कांड्या खडव आहे तीस बत्तीस कांड्यावरती डिसेंबरला गेला होता आणि वॉटर शूट पण सात सात कांड्या वॉटर शूट आहेत सध्या अच्छा म्हणजे वॉटर शूट म्हणजे दोन महिने तीन महिने अजून तीन महिन्याचा अवकाश आहे आणि वॉटर शोट म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये कोंबऱ्या ऊस म्हणतोय त्यात सहा सात कांड्यावरती आहे आणि येणाऱ्या तीन महिन्यामध्ये अजून त्याच्यामध्ये सहा सात कांड्या आठ कांड्या वाढायला काहीच हरकत नाहीये आणि आता जो नॉर्मल ऊस आहे आपला खोडव्याचा तो बत्तीस आहे म्हणजे खोडव्या ऊसाचं सुद्धा उत्पादन आपण दोन सव्वा दोन टनाच्या दोन होणार कमीत कमी दोन म्हणजे जवळपास ऐंशी नव्वद टनाच्या घरात आपण खोडव्यामध्ये सुद्धा पोचणार म्हणजे हे सुद्धा खोडव्यामध्ये एक म्हणजे अपेक्षेच्या पलीकडे जाऊन उत्पादन हे आपण या ठिकाणी घेऊ शकतोय. हा लावणीच एखाद्या ठिकाणी उत्पादन भेटत नाही. आदिरांच्या. सही आहे. आहे. आपल्या खोडव्यासाठी. खोडव्यासाठी. ओके ओके. उत्पन्न चांगलं वाढले. ओके. आणि आजूबाजूला तरी फुटी आम्ही भरपूर काढले. एवढे फुटी आलेले बरं का. हां की पाला काढताना ते सांगितले मरक मरके भरके सगळं काउंट टाका. खाली ठेवा फुटींमधला. ओके ओके. म्हणजे संख्याचं पण नियोजन प्रॉपर झालेलं आहे मग डेफिनेटली आपण दोन सव्वा दोनच्या वरती जाणार साहेब बेस्ट बेस्ट धन्यवाद साहेब तुम्ही खूप चांगला अभिप्राय आमच्या शेतकरी बांधवांच्या पण पोहोचवला ठीक आहे आणि तुम्ही गेली पाच वर्षाला अल्विरॉनची अल्ट्राकेन ही टेक्नॉलॉजी तुमच्या वापरत वापरताय ठीक आहे आणि तुम्ही इथून पुढे देखील वापरत आम्ही तुम्ही आम्हाला वाटलं चार ओके तुम्ही इथून पुढे पण वापरला ही अपेक्षा धरून आम्ही आमच्या अल्विरॉनच्या माध्यमातून कंपनीतर्फे या संस्थेमार्फत ह्या टोटल आमच्या ग्रुपच्या माध्यमातून सलीम साहेबांच्या विशेषकरता माध्यमातून आम्ही तुमचं सर्वस्वी म्हणजे आभार व्यक्त करतो साहेब Да